श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे. ही हिंदू धर्मातील सर्वात खास नवरात्रींपैकी एक आहे. जर तुम्ही दुर्गा मातेची पूजा करत असाल तर तुमच्यासाठी अनेक नियमांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. आज मी तुम्हाला दुर्गा सप्तशतीच्या पाठाबद्दल सांगणार आहे. हे माता दुर्गेच्या सर्वात शक्तिशाली पठणांपैकी एक आहे, कारण त्यात अनेक पठण आहेत जे आपण प्रत्येकजण सहजपणे पूर्ण करू शकत नाही. येथे जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पठण करणार असाल तर मी तुम्हाला एक सोपा मार्ग सांगणार आहे, ज्याद्वारे तुम्ही हा विशेष पाठ वाचू शकाल. म्हणजेच तुम्हाला फक्त ते सात श्लोक वाचायचे आहेत, ज्यात माता दुर्गा सप्तशतीच्या संपूर्ण पाठाचे सार दडलेले आहेत. या श्लोकांचा जप केल्याने तुम्हाला संपूर्ण पाठ वाचल्यासारखेच परिणाम मिळतात आणि अनेक फायदे देखील मिळतात. संपूर्ण सार या श्लोकांमध्ये सामावलेले आहे. जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे एक शक्तिशाली पठण पूर्ण करायचे असेल तर तुम्ही हे सात श्लोक सहजपणे वाचू शकता. या श्लोकांचा जप केल्याने संपूर्ण सप्तशती पाठ वाचल्यासारखेच परिणाम आपल्याला मिळतात आणि अनेक फायदे देखील मिळतात. तर चला तर मग कुठले ते सात श्लोक आहेत ते आपण आता बघूयात. सर्वात पहिला श्लोक आहे तो म्हणजे ओम ज्ञानी नापमी चेतांसी देवी भगवती हिसा बलादाकृष्य मोहाय महामाया प्रयच्छती. दुसरा श्लोक आहे दुर्गे स्मृता हरसी भीतिमशेष जंतो स्वस्त्यः मतिमतीव शुभां ददासी दारिद्र्य दुःख भयहारिणी का त्वदन्या सर्वोपकार करणाय सदार्थचित्ता. तिसरा श्लोक आहे सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. चौथा श्लोक आहे शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ती हरे देवी नारायणी नमस्तुते. पाचवा श्लोक आहे सर्वस्वरूपे सर्वेश्वे सर्वशक्ती समन्विते भये भयस्राही नो देवी दुर्गे देवी नमस्तुते. सहावा श्लोक आहे रोगान शेषान पहंसी तुष्टारुष्टा तु कामान सकलानभीष्टान त्वामाश्रितान विपन्नराणं त्वामाश्रिताः आश्रयता प्रयात्नी. सातवा श्लोक आहे सर्व बाधा प्रशनम त्रैलोक्यसाखिलेश्वरी एकमेव त्वया कार्यम अस्मद्वैरी विनाशनम.
आता आपण बघूयात की या सात श्लोक पठणाचे फायदे काय काय आहेत. दुर्गा सप्तशती पाठ केल्याने माणसाच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. हा पाठ आपल्याला जीवनातील अडचणींवर मात करण्याची शक्ती देतो. या सप्तशतीचे पठण केल्याने महिलांना जीवनात यशाचे उच्च स्थान प्राप्त होते. या श्लोकांचे पठण केल्याने संतती, वैवाहिक सुख आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढण्यास मदत होते. असे म्हटले जाते की या सात श्लोकांमध्ये भगवान शिवाने माता पार्वतीचे रूप आणि तिच्या अवतारांचे वर्णन केले आहे. हे सात श्लोक दुर्गा सप्तश्लोकीचे आहेत, म्हणजेच सात श्लोकांनी बनलेला दुर्गा सप्तशती ग्रंथाचा एक छोटासा भाग. या श्लोकांमध्ये माता दुर्गेचे दैवी वैभव, तिचे सौंदर्य आणि तिचे धैर्य यांचे संपूर्ण वर्णन केलेले आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.